मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेअंतर्गत पाहू शकता आता 6 महिने पूर्ण झालेत आणि आता 5 महिन्यासाठी तुम्ही जॉईन होत आहात, रुजू होत आहात. तर रुजू होताना पाहू शकता तुम्हाला विनंती अर्ज जो आहे हा करणंसुद्धा महत्त्वाचा आहे. विनंती अर्ज कसा भरायचा आहे हे पहिल्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण या अगोदरच्या पाहिलं आहे की कशा पद्धतीने तुम्हाला विनंती अर्ज करायचा आहे, कसा सबमिट करायचा आहे हे आपण पहिल्यांदा पाहिलं आहे. आता यामध्ये पाहू शकता नवीन जी अपडेट आली होती, शासन निर्णय जो आलेला होता, या शासन निर्णयान्वये तुम्हाला जे प्रतिज्ञापत्र आहे हे स्वयंघोषणापत्र हे तुमचं स्वतःचं त्याचबरोबर आस्थापनेकडून सुद्धा सबमिट करणं आवश्यक होतं. तर यामध्ये पाहू शकता प्रतिज्ञापत्राचा नमुना आपण पाहणार आहोत की कशा पद्धतीचा हा प्रतिज्ञापत्राचा नमुना आहे तो तुम्हाला सबमिट करायचा आहे. कार्यालयामध्ये जॉईन झाल्यानंतर तुम्ही ज्या आस्थापनेमध्ये रुजू व्हाल तर रुजू झाल्यानंतरच्या 15 दिवसांच्या आत हा सबमिट करणं आवश्यक आहे. तर यामध्ये पाहू शकता का सबमिट करणं आवश्यक आहे आणि अनिवार्य आहे का नाही हे सुद्धा आपण जाणून घेऊयात. पहिल्यांदा आपण हा जो फॉर्म आहे, अर्ज आहे, हा कशा पद्धतीने भरायचा आहे पाहू शकता. यामध्ये प्रशिक्षणार्थींसाठीचा हा स्वयंघोषणा प्रमाणपत्र, हा जो पत्र आहे घोषणापत्र, याला तुम्ही प्रतिज्ञापत्रसुद्धा असं सुद्धा म्हणू शकता. यामध्ये पाहू शकता हा तुम्हाला स्वतः भरायचा आहे. प्रमाणित करण्यात येते की तुमचं नाव आहे पूर्ण. यामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत पाहू शकता कोणत्या ठिकाणी आस्थापना जी आहे या आस्थापनेवर कधीपासून नियुक्त आहे पाहू शकता. इथं तुमचं पदाचं नाव येईल, कोणत्या पदासाठी तुम्ही नियुक्त आहात, ट्रेनी पद आहे, प्रशिक्षणार्थी याचे नाव येईल, कोणत्या ठिकाणी या आस्थापनेचं नाव आणि त्याचा जो ॲड्रेस आहे, पत्ता थोडक्यात हा इथे तुम्हाला टाकायचा आहे. यानंतर पाहू शकता नियुक्ती आदेशानुसार कधी तुम्हाला या अगोदरची जी 6 महिन्याची नियुक्ती मिळालेली होती, 6 महिन्याची जी नियुक्ती आहे ही 6 महिन्याच्या नियुक्ती आदेशानुसार इथे दिनांक सुरुवात ते दिनांक एंड या कालावधीत प्रशिक्षण पूर्ण केले आहे. माननीय कार्यासन अधिकारी, महाराष्ट्र शासन, कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता विभाग यांच्याकडील शासन जो निर्णय आहे पाहू शकता 2024 सालीचा हा जुलै, त्याच्यानंतरचा दुसरा प्रशासन दुसरा जो शासन निर्णय आहे आपण पाहिला आहे. पाहू शकता हा जो शासन निर्णय आहे हा शासन निर्णयान्वये तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. हा 10 मार्चचा हा शासन निर्णय आहे. यामध्ये तुमचा जो नंबर आहे पाहू शकता हा जो नंबर आहे हा तिथे येणं आवश्यक आहे. शासन निर्णयाच्या परिपत्रकाचा जो क्रमांक आहे हा तिथे येणं एंटर करणं आवश्यक आहे या पद्धतीने. आणि इथे चेक करू शकता इथे आलेला आहे तो नंबर 2024-18 पाहू शकता इथे प्रक्रमांक 118. यानुसार दिनांक 10 मार्च 2025 नुसार मिळालेल्या 5 महिन्याच्या मुदतवाढीच्या अनुषंगाने उर्वरित कार्यप्रशिक्षणासाठी नियुक्ती आदेशानुसार पाहू शकता आज दिनांक तुम्ही ज्या दिवशी रुजू होणार आहात त्या दिवशी तुम्ही प्रमाणपत्र सबमिट कराल, प्रतिज्ञापत्र सबमिट कराल तर तो दिनांक आहे तुम्हाला सबमिट म्हणजे एंटर करायचा आहे, टाकायचा आहे. या ठिकाणी रोजी रुजू झालो आहे.
यामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अनुषंगाने उपरोक्त सर्व संदर्भीय शासन निर्णयाचे मी वाचन केले असून योजनेच्या अटी आणि शर्तीनुसार प्रशिक्षण घेण्यास मी बांधील आहे, असे मी स्वतः स्वयंघोषणेनुसार घोषणापत्राद्वारे लिहून देत आहे. हे झालं घोषणापत्रक आहे. पाहू शकता इथे तुमचं नाव येईल या पद्धतीने आणि स्वाक्षरी, ठिकाण, दिनांक, तुम्ही ज्या ठिकाणी आस्थापनामध्ये रुजू होत आहात त्या ठिकाणाचा पत्ता जो आहे, तुमचं ठिकाण जे आहे म्हणजे जिल्ह्याचं ठिकाण, तालुक्याचं ठिकाण इथे टाकायचं आहे. दिनांक ज्या दिवशी तुम्ही सबमिट कराल त्या पद्धतीने. आता झालं उमेदवाराचे नाव आणि स्वाक्षरी या ठिकाणी येईलच. आणि यानंतर पाहू शकता हे घोषणापत्र अशा पद्धतीचं असणार आहे. प्रशिक्षणार्थी स्वयं घोषणापत्र किंवा प्रतिज्ञापत्र तुम्ही याला बोलू शकता. या अगोदरच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण विनंती अर्ज कसा सबमिट करायचा ते सुद्धा पाहिलं आहे. तर विनंती अर्जाचा नमुना पुन्हा एकदा सांगतो. यामध्ये पाहू शकता आस्थापनेचं नाव आहे, आस्थापनेचा पत्ता, आस्थापनेचे जे प्रमुख आहेत ज्या ठिकाणी तुम्ही अर्ज सबमिट करणार आहात त्यांचं नाव, त्यांचा हुद्दा आहे, त्यांचं ॲड्रेस येईल या पद्धतीने. अर्जदार तुमचं नाव स्वतःचं, नोंदणी क्रमांक तुम्हाला कुठे मिळेल तर पाहू शकता तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुमचे जी अधिकृत जे संकेतस्थळ आहे युवा कार्य प्रशिक्षण योजनेचं त्यावरून जो तुम्हाला जो नोंदणी क्रमांक रजिस्ट्रेशन नंबर प्राप्त झाला आहे तो तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. या अगोदरसुद्धा तुम्ही जॉईन होताना, रुजू होताना तो टाकला असेल तोच. यानंतर विषय आहे, पाहू शकता योजनेअंतर्गत 5 महिने प्रशिक्षण कालावधी वाढवण्याबाबत किंवा याच्यामध्ये रुजू होण्याबाबतचं हे विनंतीपत्रक आहे. या पद्धतीने संदर्भ पुन्हा एकदा शासन निर्णय 10 मार्चचा यामध्ये असेल. विषय या पद्धतीने परिपत्रकाचं तुमचं नाव येईल या ठिकाणी. प्रशिक्षणार्थी फक्त 6 महिन्यांकरता नियुक्ती देण्यात आली होती, परंतु त्या प्रशिक्षणाचा कार्यकाळ संपुष्टात आल्यानंतर कार्यमुक्त करण्यात आले होते. तर यानुसार वरील संदर्भानुसार सदर आस्थापनेत पुन्हा 5 महिने मुदतवाढ देण्यात आली आहे. तर या शासन निर्णयानुसार आपण पुनश्च नियुक्ती देण्यात यावी व रुजू आदेश मंजूर करण्यात यावा ही विनंती. अशा पद्धतीचं हे परिपत्रक आहे. इथे तुमचं नाव आणि स्वाक्षरी आहे. झालं ह्या पद्धतीने हा नमुना तुम्ही सबमिट केलात. यानंतर स्वयंघोषणा प्रमाणपत्रसुद्धा या पद्धतीने त्याच दिवशी सबमिट करून टाकायचं आहे. हे तुमच्यामार्फतसुद्धा जाईल एक प्रतिज्ञापत्र. त्याचबरोबर पाहू शकता हे जे दुसरं प्रतिज्ञापत्र आहे हे तुमच्या आस्थापनेकडून सुद्धा तुमच्यामार्फत ते दिलं जाईल. हे 15 दिवसांच्या आत हे सबमिट करणं आवश्यक आहे तुमचं स्वतःचं. त्याचबरोबर आस्थापना त्यांच्या स्वतःमार्फत ते सबमिट करेल. अशा पद्धतीने ही दोन्ही रोजगार कार्यालयाकडे सबमिट होतील. आता यामध्ये हे प्रशिक्षणार्थींसाठी जे स्वयंघोषणापत्र आहे किंवा प्रतिज्ञापत्र हे सबमिट करणं आवश्यक काय आहे, का आहे ते पाहूयात आपण. याचं कारण, महत्त्वाचं कारण पाहू शकता. जर तुम्ही शासन निर्णय पाहिलात 10 मार्चचा, शासन निर्णयामध्ये तिसरा मुद्दा जो देण्यात आला होता, महत्त्वाचा मुद्दा आपण यापूर्वीसुद्धा डिटेलमध्ये पाहिला होता. तर काय होतं या मुद्द्यामध्ये पाहू शकता, प्रस्तुत योजनेअंतर्गत कार्यप्रशिक्षणार्थी प्रशिक्षणासाठी यापूर्वी रुजू झालेल्या व यापुढे नव्याने रुजू होणाऱ्या उमेदवाराने तो संबंधित आस्थापनेत तसेच सदर आस्थापनेशी संबंधित इतर आस्थापना कार्यालयात यापूर्वी कधीही कायम तात्पुरत्या स्वरूपात कार्यरत नसल्याबाबतचे तसेच कुठलाही हितसंबंध नसल्याबाबतचे प्रतिज्ञापत्र रुजू होतेवेळी संबंधित आस्थापनेत सादर करणे अनिवार्य राहील. पाहू शकता, आवश्यक आहे, कंपल्सरी आहे. संबंधित आस्थापनेनेही कार्यप्रशिक्षणासाठी रुजू होणारा उमेदवार यापूर्वी सदर आस्थापनेत अथवा सदर आस्थापनेशी संबंधित इतर आस्थापना कार्यालयात कायम तात्पुरत्या स्वरूपात कार्यरत नसल्याबाबतचे प्रतिज्ञापत्रसुद्धा सादर करणे अनिवार्य राहील. आणि सदर दोन्ही प्रमाणपत्र संबंधित आस्थापनेने उमेदवार रुजू झाल्याच्या दिनांकापासून 15 दिवसांच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्याकडे सादर करणे अनिवार्य राहील. सदर प्रतिज्ञापत्राचा नमुना हा आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता हे निश्चित करून संबंधित आस्थापना उमेदवार यांना उपलब्ध करून देतील. आता पाहू शकता, हा जो मुद्दा आपण पाहिला यामध्ये यानुसार जे प्रतिज्ञापत्र आपण दिलं आहे, हा जो नमुना आहे प्रतिज्ञापत्राचा हा एक्झॅक्ट सेम असाच असेल. यामध्ये काही जर बदल असेल तर अधिकृतरित्या तुमच्या आस्थापना तुम्हाला त्या जो प्रतिज्ञापत्राचा नमुना आहे हा तुम्हाला देईलच. पण सध्या तुम्ही पाहू शकता या पद्धतीने तुमच्यामार्फत हे स्वयंघोषणापत्र जे आहे हे सबमिट करू शकता. तर अशा पद्धतीचा हा नमुना आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला सबमिट करणं आवश्यक आहे. दोन्ही नमुने PDF जे आहे टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहेत, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याचबरोबर पाहू शकता ही जी प्रक्रिया आहे यामध्ये प्रशिक्षणार्थींसाठीची रुजू होण्यासाठीची असं म्हणजे याबद्दलची माहिती अपडेट आलेली आहे. 1 एप्रिलपर्यंत याबाबतची रुजू होण्याची प्रक्रिया पूर्ण होईल असा अंदाज आहे. तर यानुसार तुम्ही तयारी करू शकता. हे विनंतीपत्र, प्रशिक्षणार्थीचं स्वयंघोषणापत्र जेव्हा तुम्ही रुजू व्हाल त्या दिवशी तुम्ही अशा पद्धतीने अगोदरच प्रिंट आउट काढून त्या सबमिट केलं जाऊ शकतं. तर अशा पद्धतीने पाहू शकता प्रतिज्ञापत्राबाबतची ही महत्त्वाची अपडेट अशा पद्धतीने तुम्हाला प्रतिज्ञापत्र सबमिट करणं आवश्यक आहे. या योजनेसंदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.